नमस्कार मित्रांनो, शेती प्राणी मित्र या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. त्यामध्ये सर्वांसाठी खुशखबर आहे, जे खरेदी करणार आहेत त्यांच्यासाठी, कारण की पूर्ण संपूर्ण गोटा विक्रीसाठी आहे. एच एफ गायींचा गोटा आहे बघा. गाय गोट्यामध्ये बघा आठ गायी आहेत, सर्व गाभण आहेत. साधारण दुधाची कपॅसिटी चोवीस लिटर ते बत्तीस लिटर इतकी दुधाची कपॅसिटी असणाऱ्या गायी आहेत. गाईबरोबर बघा मालक देणार आहेत मिल्किंग मशीन, कुट्टी मशीन हे पण सोबत फ्रीमध्ये देणार आहेत. आता कसं आहे की पूर्ण गोटा द्यायचा आहे, त्यामुळे गाई फोडून मिळणार नाही हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर पूर्ण गाई, गोटा, मिल्किंग मशीन, कुट्टी मशीन ह्या सगळ्याची किंमत मालकांनी सात लाख सांगितलेली आहे. जर कुणाला घ्यायचे असेल तर मी मोबाईल नंबर देणार आहे, त्या मोबाईल नंबरवरती फोन करा आणि सविस्तर बोला आणि त्यांच्याकडून माहिती घ्या. आता हे कुठं आहे तर पत्ता बघा त्याचा लातूरमध्ये आहे, किनगाव, किनगावमध्ये आहे. फोन नंबर देतो, त्याच्यावरती फोन करा आणि सर्व माहिती घ्या, जेणेकरून तुम्हाला खरेदी करायला सोपं जाईल. आता मोबाईल नंबर बघा अठ्ठ्याऐंशी पाचशे साठ पन्नास सहाशे पस्तीस. परत एकदा मोबाईल नंबर बघा अठ्ठ्याऐंशी पाचशे साठ पन्नास सहाशे पस्तीस. फोन करा, माहिती घ्या आणि खरेदी करा. समोरासमोर व्यवहार करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.